नमस्कार पालक हो, शैक्षणिक वर्ष बावीस तेवीस आर टी एद्वारे लॉटरी पद्धतमध्ये ज्या पालकांचे पाल्याची निवड झालेली आहे अशा पाल्यांना आणि पालकांना हार्दिक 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 अभिनंदन. मी स्वतः माझ्या पाल्याचा फॉर्म भरला होता आणि मला आनंद होतोय सांगण्यासाठी की माझ्या पाल्याची निवड ही फर्स्ट राऊंडमध्ये झालेली आहे. बरेच प्रश्न आणि बराच चांगला प्रतिसाद आपण सर्वांनी पालकांनी मला दिला. माझ्या बाकीच्याही व्हिडिओजवरती बरेच प्रश्न विचारले गेले आणि मला आनंद आहे की हा प्रवास आपण सर्वांनी मिळून एकमेकांना प्रश्न विचारत, एकमेकांकडनं उत्तरं मिळवत आपण हा प्रवास शेवटच्या टप्प्यापर्यंत आणलेला आहे. आणि आजचा हा व्हिडिओ माझा त्या पालकांसाठी आहे की ज्यांची निवड झालेली आहे आणि आता पुढं काय करायचं आहे. सर्वप्रथम आपण पाहूया की ज्या पाल्यांना आणखीन खात्री नाही आहे की माझ्या पाल्याचा निवड झालेली आहे की नाही ह्याची खात्री कशी करायची. एस एम एसवर निर्भर न राहता आपण आर टीच्या वेबसाईटवरती भेट द्यायची आहे. तिथं एक नवीन टॅब ओपन झालेला आहे, अर्जाची स्थिती होम पेजवरती. अर्जाची स्थितीवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला ॲप्लिकेशन नंबर, जो की आपण जो काही अर्ज भरलेला आहे तो ॲप्लिकेशन नंबर अर्जावरती असणार आहे किंवा तो एस एम एसद्वारे आपल्या एस एम एसमध्ये पण ॲप्लिकेशन नंबर असणार आहे. तो S M S application number टाकल्यानंतर आपल्या पाल्याचा नंबर निवडल्या निवड झालेली आहे असेल तर शाळेचं, आपल्या पाल्याचं नाव व शाळेचं नाव आणि रेग्युलर सिलेक्शन आहे की वेटिंग लिस्टमध्ये आहे हे दिलं जाईल. जर निवड झालेली नसेल तर no school selected for this application असं तुम्हाला सांगण्यात येईल. ही झाली खात्री करून घेण्याची पद्धत. तर आता त्या पालकांसाठी ज्यांचा की निवडमध्ये नंबर लागलेला आहे, अभिनंदन परत एकदा. आता करायचं काय आहे, सर्वप्रथम आपल्याला आपल्या ॲप्लिकेशनवरती जायचं आहे. ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन केल्यानंतर तो युजर I D आणि पासवर्ड तुमच्या एस एम एसमध्ये सेव्ह असेल तो वापरा किंवा फॉरगॉट पासवर्ड केला तरी तुम्हाला नवीन ओ टी पी आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल आणि तुम्ही लॉग इन करू शकाल. लॉग इन केल्यानंतर आपल्याला कन्फर्म ॲप्लिकेशन टॅबच्या शेजारीच एक ॲडमिट कार्डचा ॲडमिट कार्ड म्हणून एक टॅब दिसेल. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर डाउनलोड ॲडमिट कार्ड हा टॅब आत्ता सध्या ओपन नाही आहे, पण एक ते दोन दिवसात हा टॅब ओपन राहील, सक्रिय होईल, ॲक्टिव्ह होईल आणि मग तुम्ही तिथनं तुमच्या पाल्याचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्याल. हा हे डाउनलोड केलेलं ॲडमिट कार्ड प्लस आपल्या होम पेजवरती परत जाऊन आपल्याला एक सेल्फ डिक्लेरेशन, ज्याला की आपण मराठीत स्वयंघोषणापत्र म्हणतो, ते डाउनलोड करायचं आहे. या स्वयंघोषणापत्रामध्ये आहे तरी काय, त्यामध्ये असं दिलेलं आहे की आपण लिहून देतोय की आपण ॲप्लिकेशन फॉर्मवरती जी काही आर टीच्या रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरलेला आहे त्यावरती दिलेली माहिती आणि आता जे काही कागदपत्र तुम्ही जमा करणार आहेत ते खरे आहेत आणि जर हे कागदपत्र पडताळणीमध्ये खोटे आढळली तर तुम्हा तुमच्या पाल्याचं ॲडमिशन तिथनं कॅन्सल होईल, प्लस तुम्हाला फौजदारी शिक्षा होईल, दंड होईल. तर ह्याचे तुम्हाला पूर्व कल्पना दिलेली आहे. हे दोन गोष्टी प्लस दुसरे घ्यायचे डॉक्युमेंट्स कोणते कोणते आहेत. जे कोणी कॅन्डिडेट पालक जे पालक ओपनमध्ये आहेत त्यांना सर्वप्रथम महत्त्वाचं म्हणजे इन्कम सर्टिफिकेट मागच्या वर्षीचं, पा पालकाचं आधार कार्ड आणि बा जे कोणी पाल्य आहेत त्याचं आधार कार्ड हे असणं सोबत गरजेचं आहे. जे कोणी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना सर्वप्रथम तुमच्या कॅटेगरीचा प्रूफ म्हणून तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. पालकांचं कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, कारण आपण ॲडमिशन करताना सांगितलेलं आहे की yes I have caste certificate, तर ते तुम्हाला तिथं सादर करणं गरजेचं आहे. त्यासोबतच जसं की आधार कार्ड आणि बालकाचं आधार कार्ड किंवा आधार कार्ड कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला आधार कार्ड किंवा त्याच्यासोबत तुम्हाला त्याचं जन्माचा दाखलाही ज जमा करता येईल. ज्या बालकांकडे जन्माचा दाखलाही नाही आहे आणि आधार कार्डही नाही आहे अशांना काळजी नका करू, तुम्हाला एक आणखीन एक पर्याय उपलब्ध आहे आणि तो पर्याय म्हणजे तुमचा स्वयंघोषणापत्र. जन्मतारखेचं स्वयंघोषणापत्र गॅजेटेड ऑफिसर किंवा सेल्फ डिक्लेअर तुम्ही देऊ शकता. हा एक पर्याय त्यामध्ये उपलब्ध आहे, काळजी नसावी. त्यानंतर तुम्हाला ह्या सेट घेऊन तुमच्या नजदीकी तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे. तिथं एक सेट, ह्याचे तुम्ही सर्वप्रथम दोन सेट तयार करा. एक सेट तुम्हाला जमा करायचा आहे तहसील कार्यालयाला. तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला ह्या व दुसरा बंच जो आपण केलेला आहे झेरॉक्सचा तो घेऊन आपल्याला भेट द्यायची आहे आपल्या शाळेला. ज्या कुठल्या शाळेमध्ये तुमचा नंबर लागलेला आहे पाल्याचा त्या शाळेला तुम्हाला भेट द्यायची आहे. आणि हो, सावध राहायचं आहे की ह्या पूर्ण प्रोसेसला टाइम फ्रेम दिलेला आहे. टाइम लिमिट अशी आहे की पाच तारखेला म्हणजे आजच्या दिवशी तुमचा निव सो लॉटरी पद्धतची जाहीर झालेली आहे आणि एकोणावीस तारखेच्या आत तुम्हाला तुमचं ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. जर तुमचं ॲडमिशन कन्फर्म नाही केलं तर वेटिंग लिस्टमध्ये जे कोणते पालक आहेत बालक आहेत त्यांचा नंबर पुढं लागण्याची शक्यता असते. त्यामुळं काळजी घ्या, एकोणावीस तारखेच्या आत तुम्ही तुमचं ॲडमिशन करून घ्या. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सर आमचा नंबर तर लागला, ईश्वराच्या कृपेने आमचा नंबर लागला, आता अडचण सर्व प्रा पालकांमध्ये धडधडी अशी आहे की व्हेरिफिकेशन कसं होणार, व्हेरिफिकेशनबद्दल काय सांगाल तुम्ही? तर व्हेरिफिकेशन अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही जो कोणताही पत्ता तुम्ही गुगल मॅपवरती दर्शवला आहे त्या ठिकाणी पंचायत समितीचे अधिकारी भेट देतील. ते तुमच्या घरात नाही येणार, आतमध्ये येणार नाही, त्यांना परवानगी नाही आहे, तसं ते करणारही नाही आहेत. नियम आहेत, ते तुमच्या त्या एरियामध्ये येतील, तुमची चौकशी करतील की तुम्ही इथं राहताय का, ते तुम्हाला वाटलंच तर कॉलही करतील आणि पुष्टी करतील की तुम्ही त्या एरियात राहतात, तुमचं तिथं घर आहे का, किंवा तुम्ही भाडेपरार दाखवला असेल तर ते तुम्ही खरंच तिथं राहताय का. तर एवढी पडताळणी केल्यानंतर इतकी सोपी आणि छोटी प्रोसेस आहे. ही प्रोसेस झाल्यानंतर तुमच्या तुम्हाला तुमचं कुठल्याही ॲडमिशनला बाधा येणार नाही, अडथळा येणार नाही. तुम्ही तुमचं ॲडमिशन एकोणीस तारखेच्या आत कन्फर्म करून घ्या आणि इथून पुढं येणाऱ्या शैक्षणिक वर्षांसाठी तुमच्यासाठी आणि तुमच्या पाल्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.